हे रोल का?
सुरू. आपल्याला माहीत असेल की पुणे पोलिसनी आधी तीन जे पेपर फुटी किंवा पेपर मॅनिप्युलेशनचे केस दाखल केलेले आहेत. पहिला केस आपला आरोग्य भरतीचा होता, जो एकतीस तारीखला झाली होती. त्याच्या आपल्या इन्फॉर्मेशनच्या बेसिसवर आपण केस दाखल केला होता. त्याच्यानंतर आपण म्हाडाच्या जे बारा डिसेंबरला पेपर होणार होते, त्याच्या अगला दिवशी आम्ही ते होण्याच्या आधी त्यांना तीन लोकांना अरेस्ट करून पुढील तपास केला होता. आणि मग आपला टी टीचे जे वीसची एकोणीस वीसची परीक्षा होती ते ओपन केले होते. ते सगळे आरोपीचे पूछताछ आणि सगळे डॉक्युमेंट्स आणि व्हेरिफिकेशन केल्यानंतर आम्हाला असा निवडून आलेले आहेत की जे दोन हजार अठरामध्ये भरती टी ई टीची एक्झामिनेशन झाली होती त्याच्यामध्ये पण मॅनिप्युलेशन झाला होता. तो मॅनिप्युलेशन आत्ताचे जे केस होता त्याच्यासारखा होता. ते परीक्षा पंधरा सात दोन हजार अठराला झाली होती आणि त्याचा अंतिम निकाल बारा दहा दोन हजार अठराला लागला होता. त्यावेळीचे जे कंट्रोलर ऑफ एक्झामिनर होते डेरे, ते सूत्रधार होते, त्यांना पण अरेस्ट करण्यात आलेली आहेत. हे जे कंपनी जी एस सॉफ्टवेअर आहेत त्याचवेळी पण तो त्याच्याकडे कॉन्ट्रॅक्ट होता आणि त्यावेळी प्रितीश देशमुखच्या ऐवजी दुसरे एक अश्विनी कुमार होते, त्यांना पण आपण काल रात्री उशिरापर्यंत बँगलोरला ताब्यात घेण्यात आलेले आहेत. त्यांना आणण्याची कारवाई सुरू आहे. हे प्रितीश देशमुख आणि इतर सावरीकर आणि आठ एकूण गुन्हेगार आहेत, ज्याच्यामध्ये दोन आपण नवीन अरेस्ट केलेले आहेत, एक ढेरे सुखदेव ढेरे आणि अश्विन कुमार, आणि त्याशिवाय जुने केसेसचे प्रितीश देशमुख, हरकलचे दोघंही ब्रदर्स आणि सावरीकर आणि इतर काही आरोपींनी तो पेपर मॅनिप्युलेट केला होता. मॅनिप्युलेशनचा प्रकार एकच होता की O M R sheet manipulate करायचे आणि मग समजा O M R sheet manipulate झाली नाही तर त्या कॅन्डिडेटला सांगायचे तुम्ही ब्लँक ठेवा, आणि ब्लँक ठेवल्यानंतर नंतर त्यांना गोळा मारायचे आणि तो झाला नाही आणि कोणी सुटून गेला तर मग नंतर ते आपला रिझल्टच एंट्री कम्प्युटरमध्ये एंट्री करून त्यांना नापासला पास दाखवायचे. असा प्रकार त्यांनी जवळपास पाचशे लोकांच्या रिझल्ट मॅनिप्युलेट केलेले आहेत. सिस्टम असे असते एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये की एकदा ते पास झाले की त्यांना रजिस्टरमध्ये एंट्री करावं लागतात आणि मग सर्टिफिकेट इश्यू करावं लागतं एस एस सी सर्टिफिकेटसारखा, पण ते रजिस्टरमध्ये मॅच न होता म्हणून त्यांनी परत खोटे सर्टिफिकेट पण बरेच लोकांना इश्यू केलेले आहेत. हे सगळे प्रकरण जे दोन हजार अठराचं होता त्यावेळी पण तक्रार झाली होती, पण तक्रारला लॉजिकल कन्क्लुजन करण्यात आला नव्हता. एक कॅन्डिडेटच्या एफ आय आर पण झाला होता.
आयुक्त होता का?
हां, त्या व्यक्ती तो ढारे सुखदेव ढेरे ते आत्ताचे जे मिस्टर जगताप आहेत आणि ते सुपे आहेत ते आयुक्त होता आणि तो रिटायर झाल्यानंतर काही कालावधीसाठीच मिस्टर सुपे वॉज ऑल्सो.
सर,
हे आता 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 जे आम्ही पर अरेस्ट केलेले आहेत त्यांच्याकडे डॉक्युमेंट जे भेटला त्या डॉक्युमेंट आणि लॅपटॉप आणि पेनड्राईव्ह त्याच्यावर आपल्याला लिंक लागलेली.
तर सुखदेव डेरेचा रोल काय होता?
ते त्यावेळी काही कंट्रोलर होते आणि त्यांच्या इन्व्हॉल्वमेंट आहेत. डिटेल रोल आम्ही सगळे कोर्टातलं सांगू.
तुकाराम सुपेच्या ह्याच्यातनं बाहेर आलं ना सगळे चौकशीतनं?
हां, स नाही, तुकाराम सुपे किंवा प्रितीश देशमुख आणि सगळे जे काही आपल्याकडे सी सी सर्च अँड सीजर आहे त्याच्यामधून हे सगळे बाहेर आलेले आहेत.
सर, या कंपनीकडे दोन हजार सतरा पासून जबाबदारी होती. आपण आता म्हटलात की दोन हजार अठरा मध्ये गैरव्यवहार आपल्या समोर आले. किती लोकांच्या किंवा किती उमेदवारांच्या मार्कशीट यांनी मॅनिप्युलेट केलं?
आत्तापर्यंत जे प्राथमिक अंदाज आहे ते पाचशे लोकांचे आहेत, पण आपण करता करताना आपल्याला सगळे नंतर कळेल.
दोन हजार एकोणीसला पण परीक्षा झाली, तर त्याच्याबद्दल काय आपला तपास आहे?
आपल्याकडे जे एव्हिडन्स आहे त्याच्या बेसिसवर आपण तपास करतो. काही एव्हिडन्स आला तर आपण बघू.
सर, भाजपचे संजय सानप
तो आरोग्य परीक्षामध्ये त्यांना अरेस्ट करण्यात आलेला आहे.
संजय सानप.
ते एकूण रक्कमचे आकडा जे पाच कोटीचे वर आहेत आणि लोकांचे आकडा पाचशे ते सहाशे काही होऊ शकतात, पण हे आता आमचा गुन्हा कालच दाखल झालेला आहे. सो आपण सध्या काही कमेंट करू शकत नाही.
सर, तुम्ही पाचशे विद्यार्थी सांगितले, नापासला पास केलं, त्याच्यात पासला नापास केलं असं पण झालं.
ते सगळे गोष्टी आहेत, ते पण आहेत.
सर, या दोन हजार अठराच्या या सगळ्या मॅनिप्युलेशन मधून त्यांनी किती पैसे कमवले?
पहिलं प्राथमिक आकडा पाच पाच कोटीचा आहे, पण जास्त कमी काही होऊ शकतात. गुन्हा कालच दाखल झालेला आहे आणि अधिक तपास सुरू.
कॅश सापडली?
त्यावेळेस कुठे तक्रार दाखल झाली सर?
नाही, डेरे दोन तीन वर्ष आधी रिटायर झाला होता. सर्चमध्ये ज तसं काही आमच्याकडे जास्त काही भेटून आलेलं नाही.
सर, त्यावेळेस तक्रार कुठं दाखल झाली होती सगळी?
ते आमच्याकडे प्राथमिक माहिती आहे, ते आम्ही जगताप जे सध्याचे कंट्रोल आहेत त्यांच्याकडून ओरल इन्फॉर्मेशन आहेत, पण आहेत.
सर, या या या
कनेक्शन मराठवाडा विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात आहे का डेरे किंवा सुपे?
ते आम्ही आमच्या तपासाबद्दल बोलणार आहेत.
सर, या संदर्भात आपण काही राज्य सरकारला पत्रही लिहिले का?
नाही, राज्य सरकारचे कंप्लेनंट आमचे का ते आत्ता सध्याचे जे कंट्रोलर ऑफ एक्झामिनर आहेत तेच आहेत या केसमध्ये पण.
तपासासंदर्भातलं काही पत्र की तपासाच्या प्रोग्रेस संदर्भात आयुक्त, शिक्षण आयुक्त आणि आरोग्य
नाही, ते आमच्या इंटरनल कम्युनिकेशन.
रा- रात्री अ, तुकाराम सुपेला निलंबित केलं, पण आरोग्य घोटाळ्यातले आरोपी अजूनही निलंबित नाहीत. आपण सरकारला तसं काही कळवलंय?
अहवाल मांडणार आहेत.
अहवाल मांडणार आहे.
नाही, ते त्यांच्या इंटरनल गोष्टी त्याच्याबद्दल भास करणं माझ्या उचित होणार नाही.
बोट महेश बोटले असेल, प्रशांत बडगिरे असेल.
आरोग्य भरती संदर्भात सानपला अटक केली, सानपचा रोल टीईटी मध्ये पण आहे का फक्त आरोग्य भरती?